11 ऑगस्ट रोजी सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता सुवर्ण झी मराठी.
हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. काही आलं आता लय येड्यावानी करते ते, आजोळ्याला आलंय ते. फलटणला आली, फलटणला.
नागबली सहग्रस्त लीन दुधात निर्मिती केला.
तिथं जेवण आहे.
शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता.
तिथंच बस बुबे.
रवीनाने बांधली.
मामीने.
छान आहे ना? हो का, राखी बांधली तर कुठं बांधली मला राखी?
हम्म?
तू म्हणली राखी बांधते मी. कधी बांधली मला तू राखी? काहीच्या मामीने राखी बांधली.
जुळवली आहे.
आहे का छान?
काय करते बुबी?
दाखव राखी, चल.
मेथीची भाजी देऊ का?
हाय.
नको.
हं? दोन चपात्या बघा दिल्या.
रक्षाबंधन, हॅपी रक्षाबंधन. ये जेवायला सगळ्यांनी.
सुंदर सुपर कोकोनट कुकीज
अंड्याची चटणी,
हृदय विरघळून जाईल.
चपाती.
विक्सची गोळी घ्या, गिचगिच दूर करा. नवीन विक्स डबल पॉवर गोळी आता अस्सल बल आणि दुप्पट आयुर्वेदिक घटकासह. नवीन मोठी गोळी, डबल पॉवर.
गुडघेदुखी बरी होणारच नाही असं वाटतं का तुम्हाला? चिंता करू नका. पारसनाथची रिसर्च बेस्ड SRDP treatment हजारो पेशंट्सना फायदा झाला आहे.
ये जेवायला.
त्याचा लाभ तुम्हीही घ्या. गुडघेदुखी आणि मणक्यांच्या विकारावर विना शस्त्रक्रिया उपचार म्हणजे पारसनाथ SRDP.
तू जानती नहीं है तू किससे पंगा ले रही है. मेरे बैंक अकाउंट से ये बैंक चल रहा है आज तक, समझे ना? और इसका ट्रांसफर मैं कभी भी करा सकता हूँ.
भारतीय न्याय संहिता के हिसाब से इसे क्रिमिनल इंटिमिडेशन कहते हैं, तो साल के लिए अंदर जा सकते हैं.
तिथं थांब की, तिकडंच काय जाते तुला? घेऊन येणार नाही बाई, ताट घेऊन. तिला चार वेळा सांगितलं की ताट दे तिला, जायला ताट दे.
आज सुट्टी होती, राखी बांधावं.
तुम्हाला पण केसांना कलर करावा असं वाटलं का? मग विचार केला, हे कोणा एकट्याचं काम थोडीच आहे. मग विचार केला, कलर करायला किती वेळ लागेल?
हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, दीदीचे पप्पा कसे खातात आहे बघा.
शॅम्पू करा आणि
ये जेवायला.
Always colored hair एकदम ready. Be always ready.
हे आमचं घर आहे. इथं पप्पा आमचे झोपल्यात बघा आणि तिकडं सगळे खेळत बसल्यात. हे मगाशी आल्यात. रवीना वाट बघत होती ह्यांची खूप. मग म्हटलं चला, राखी बिखी बांधून आली. बुबे, हाय कर इकडे इकडे. आली, थांब, लाईव्ह वर आहे इथं.
यादव माझ्यापाशी मारला.
काय काय?
आणि ते उद्या कामाला आहे.
तर कसं वाटतंय सांगा. हे बसले जेवत, मी बसले इथं. तर का बांगड्या घातल्यात मी,
मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
बसले मस्तपैकी.
लाखो स्थळं जुळवली आहेत.
काय म्हणताय हो? आमच्याच नॉनव्हेज खा म्हणजे केले बघा ह्यांच्यासाठी अंड्याची चटणी, नाही तर शाकाहारी सगळ्यांची श्रावणी आहे, पण तिच्या पप्पांसाठी केले अंड्याची चटणी, चपात्या.
जानवी को ड्रग्स की लत है, ये मैं जानता था।
हाय का?
तुम्हें फिक्र होगी इसीलिए तुम्हें बताया नहीं।
आता उद्या आपल्याला जायचंय घरी आपल्या सकाळचंच.
मैंने लत छुड़वाने की बहुत कोशिश की, लेकिन
ए नीट विचारून दे, उगाच वशाटाचं नको करूच.
एकच दिवस.
ड्रग्स,
आली त्यांची बहीण का त्यांना घेऊन खायला. हाय त्यांना. तिने बघा भावासाठी मेकअप केला. ती म्हणत होती लय व्हिडिओ हलतो असं वाटतंय का हो? हाय ना. तर तिला भजी, त्यांना भजी दिला. आणू का अजून एक मग? मेथीची भाजी आणू का थोडी?
नका काय.
नको बाय. म्हणूनच म्हणलं नको, उगाच त्यांना त्रास व्हायचा म्हणून म्हणलं जाऊ दे.
ड्रग्स की आदत लगाऊंगा
तर आता बघा काय म्हणतात ती, बोलाव.
तुमसे शादी करना।
काय जेवण.
के पीछे सिंगल एजेंडा था।
पावसाचा काय कुठे?
पाऊस लय पडला आज, तिकडं बी पडला.
पावर के लिए तेरे
आणि कंपनी सुटायला ह्यांना 6 वाजल्या. तिथनं पुढं ते आले तिकडं.
कल को अगर
ते म्हणले उद्याच येतो. तर मी म्हणलं आता ती एवढी वाट बघतीन कशाला, म्हणलं तसं करताय.
तू मेरा साथ ना छोड़े, इसीलिए जानवी को ड्रग्स की आदत
मग ते म्हणले बरं ठीक आहे. पावसात भिजत आले रेनकोट घालून पण आले बहिणीसाठी.
पॉलिटिक्स में सपने पूरे करने हो तो भरोसा तोड़ना ही पड़ता है।
जाऊ द्या, असतंय का नाही हो तसं.
Thing is fair in love and war. और इस वॉर
तर झालं का सर्वांचं जेवण? हॅपी रक्षाबंधन सगळ्यांना.
सबसे अकेले जंग लड़नी पड़ती है तो तेरी तकलीफ
मी रक्षाबंधनचा व्हिडिओ काढणार होते, पण काय झालं माझ्या लक्षातच आलं नाहीये. पोरगी बी रडायला लागली माझी सगळंच. मग म्हणलं जाऊ दे मरू तिकडं. मग राहिले व्हिडिओ काढायचे तसेच. आणि आता आपल्याला घरातलं उशिरा जेवायची सवय, पण इथं कसं झालंय माहिती आहे का, ही खालच्या घरात आली, मी वरती तिकडं आहे, ती खालच्या घरात आली बघा.
सकते हैं। बुरा इंसान होकर अच्छे इंसान की एक्टिंग करना बहुत मुश्किल होता है।
माझं बालपण याच घरात गेलेलं आहे छानपैकी मस्तपैकी.
I did my best.
तर पप्पा झोपला का आमचा? अंगाव बिंगाव घेऊन झोपले होता पप्पा.
घर का नमक है,
पप्पांचा पण व्हिडिओ मी टाकलेला होता राखी पौर्णिमाचा. आम्हीच बांधल्या बहिणी बहिणीने राखी, आता काय करायचं.
मानता हूं मैंने पर तूने मेरा प्यार चखा है, तेरी बहन ने मेरे ड्रग्स,
तर काय म्हणतात सगळे, झाली का सगळ्यांची छानपैकी रक्षाबंधन?
हाँ,
तर चला मग आता आमच्या घरातल्याला भूक लागली असेल एक तर एवढ्या उशिरा जेवायची काही सवय नाहीये त्यांना ना आपल्याला.
अब मेरा भी फैसला सुन।
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
जानवी हो।
करू का बंद? नको म्हणतात ते काहीच.